मित्रांनो, जे नारळ आपण देवाला फोडून त्यामधला खोबर खाऊन कवटी टाकून देतो, त्याच कवटीला लोक एक्सपोर्ट करून लाखो रुपये कमवत आहेत. सर्वप्रथम आपण कवटीचे बाऊल कटिंग करून घेतो. व्यवस्थित पद्धतीनं कटिंग केल्यानंतर त्याला पॉलिश केलं जातं. एकदा पॉलिश केल्यानंतर त्याला त्या शेपमध्ये व्यवस्थित पद्धतीनं रॅप केलं जातं. मित्रांनो, हा प्रोडक्ट हँडीक्राफ्ट प्रोडक्टमध्ये येतो आणि ह्याला जर एक्सपोर्ट करायचं असेल तर तुम्हाला लागणारे काही स्पेसिफिक कागदपत्र आहेत, ज्यामध्ये I C certificate तुम्हाला लागतो, त्यानंतर जी एस टी सर्टिफिकेट लागतो, एम एस एम ई तुम्हाला लागतो, पॅकिंग लिस्ट, त्याचबरोबर सर्टिफिकेट ऑफ ओरिजिन, असे काही डॉक्युमेंट्स तुम्ही वापरून तुमचा सुद्धा कंटेनर तुम्ही एक्सपोर्ट करू शकता. त्यानंतर व्यवस्थित पद्धतीनं आपण पॅक केलेला मटेरियल कंटेनरमध्ये लोड करतो. मित्रांनो, तुम्हाला जर एक्सपोर्ट इम्पोर्टबद्दल अधिक माहिती हवी असेल तर नक्कीच आम्हाला फॉलो करा आणि ही रील तुमच्या त्या मित्रासोबत शेअर करा ज्याला कोकोनट बाउलमध्ये एक्सपोर्ट करायचं आहे.